आंदोलनकर्ते रविकांत तुपकर यांना मध्यरात्री तात्पुरत्या जमानतीवर सुटका. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या पीक विम्याची रक्कम मिळावी तसेच पीक विमा कंपनीवर गुन्हा दाखल करावा या प्रमुख मागण्यासाठी जिल्हा कृषी अधिकारी श्री ढगे यांच्या दालनात मुक्काम आंदोलन सुरू केला होता. यानंतर पोलिसांनी त्यांना शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यानंतर मध्यरात्री असंख्य आंदोलनकर्त्यांनी बुलढाणा शहर पोलीस स्टेशन समोरच ठिय्या मांडला व तेथेच जेवण करून आंदोलन सुरू केले. आम्ही हक्काचा पीक विमा मागतो म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल करता, मग शेतकऱ्यांना पीक विमा न देणाऱ्या व शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कंपनीवर गुन्हा दाखल का नाही, असा सवाल रविकांत तुपकरांनी उपस्थित केला आहे. तर आजपासून पीक विमा जमा करण्याचा शब्द पीक विमा कंपनीने दिला आहे. जर आज शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झाली नाही तर पीक विमा कंपनीचे कार्यालय जागेवर ठेवणार नाही, असा गंभीर इशारा देखील यावेळी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला आहे.
आज दुपारी 1:30 वाजता आम्हाला अशी माहिती मिळाली की रविकांत तुपकर हे जिल्हा कृषी अधिकारी कार्यालय येथे अचानक कुठलीही परवानगी न घेता अचानक कार्यालयामध्ये गेले. सोबत ते त्यांनी गादी उशी हे घेऊन गेले आणि जोपर्यंत शेतकऱ्यांना जो कृषी विमा मिळत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही अशा त्यांनी पवित्रा घेतलेला होता. त्यावरून सदर बाब आम्ही माननीय वरिष्ठ अधिकारी यांना कळवली व आम्ही स्वतः तेथे रवाना झालो. रवाना झाल्यानंतर संध्याकाळी 8 वाजता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी ढगे साहेब हे पोलीस स्टेशनला आले व त्यांनी सरकारी कामामध्ये व्यत्यय निर्माण केला म्हणून रविकांत तुपकर यांच्या विरुद्ध कलम 132 BNSद्वारे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे.
गेल्या वर्षभरापासून मागच्या वर्षीच्या हक्काच्या पीक विम्यासाठी आम्ही सातत्यानं सगळे शेतकरी आंदोलन करतो आहे. फक्त पीक विमा कंपनी आम्हाला शब्द देते, कृषी विभाग शब्द देतो, परंतु तो पाळत नाही. गेली 9 महिने झाले या AIC पीक विमा कंपनीनं बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांचे पैसे थकवलेले आहेत. खरीपाचे काही पैसे टाकले, परंतु रब्बीचे पैसे त्यांनी टाकले नाही, म्हणून त्या कंपनीवर कारवाई करा अशी आमची मागणी आहे. आम्ही आंदोलन करून करून वैतागलो, आमचा संयम संपला. पण आज सकाळी मी गादी घेतली, उशी घेतली, बॅग भरली आणि कृषी अधीक्षकाच्या कार्यालयात मुक्कामाला गेलो. दिवसभर रात्रीपर्यंत मुक्काम आम्ही तिथेच थांबलो आणि दिवसभर त्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली. परंतु सरकारच्या इशाऱ्यावर बुलढाणा पोलिसांनी आम्हाला जोर जबरदस्तीने SRPचे दंगा काबू पथक आणून जोर जबरदस्तीने अटक केलं. माझ्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याचा नॉन बेलेबल गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला आणि आत्ता रात्री 12 वाजता बुलढाणा पोलिसांनी मला समजपत्र देऊन तात्पुरत्या जामिनावर त्या ठिकाणी माझी मुक्तता केली. परंतु आणि आतमध्ये चर्चा होताना त्यांनी असं सांगितलं की उद्यापासून हे सगळे विम्याचे पैसे पडायला सुरू होतील. मी आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की उद्या दिवसभरापर्यंत आम्ही थांबू. उद्या दिवसभरात जर का पैसे आले नाही तर उद्या संध्याकाळपासून सबंध बुलढाणा जिल्हा आणि महाराष्ट्रातला शेतकरी गावागावामध्ये कॅन्डल मार्च काढेल, गावागावामध्ये लोक प्रभात फेऱ्या काढतील आणि परवा दिवशीपासून जर झालं नाही मग मात्र एकाही कंपनीचं कार्यालय आम्ही महाराष्ट्रात ठिकाणावर ठेवणार नाही, असा निर्धार आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आता केलेला आहे. मला अटक करून माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करून आमच्या शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारने केला. आणि ज्या चोर ही विमा कंपनी आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे सोडून आमच्यावर गुन्हे दाखल करता, म्हणून या कंपनीच्या विरोधात सुद्धा आज बुलढाण्यातल्या दोन शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या आहेत. अनिल परोड राहणार खुपगाव यांनी ISC कंपनीच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि पंजाबराव गडाख राहणार येळगाव हे शेतकरी येळगावचे आहेत, यांनी सुद्धा या ISC कंपनीच्या विरोधात तक्रार दिली. सरकारमध्ये हिंमत आहे का, जसे आमच्यावर गुन्हे दाखल करता तसा या दरोडा टाकणाऱ्या विमा कंपनीवर तुम्ही गुन्हे दाखल करणार आहे का, हे आम्हाला बघायचं आहे. उद्यापासून दुपारपर्यंत वाट पाहू, नाही तर उद्या संध्याकाळपासून पुन्हा एकदा आक्रमक आंदोलनाची भूमिका आम्ही सगळे.
संपर्क करा.